लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंधरा जुलैच्या भागामध्ये अद्वैत विचार करत असतो, काहीही झालं तरी खरेने माझ्यासाठी खूप काही केलंय, मला तिच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, पण काय करू काय करू त्याला काही कळत नसतं. आणि तो विचार करतो, ठीक आहे निदान तिला thank you तरी म्हणू शकतो का, कसं thank you म्हणू, काय thank you म्हणू, असं ती म्हणत असताना कला तिकडे येते आणि कला आल्यावरती मग आता ती सांगते की मला बाहेर मडक्यांची ऑर्डर आले तर मी तिकडे जाती आहे. त्यावरती मग आता लगेचच संगीताचा कॉल येतो. संगीता म्हणते, काय ग त्यांनी तुला फोन केलेला का, काय झालं मडक्यांच्या ऑर्डरचं? यावरती कला म्हणते, काही नाही आई, त्यांना त्यांच्या मडक्यावरती फक्त ना डिझाईन वारली पेंटिंगची काढून हवी आहे, वारली पेंटिंग काढून ती मडकी त्यांना सजवून पाहिजे आहेत, बाकी काही नाही. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, जमेल ना तुला? यावरती ती सांगते, हो रॉकेट आहे, मी मडकी बाहेर काढलेली आहेत, मी ताबडतोब आता इकडे काम करायला लागते. तोपर्यंत अद्वैतला कोणाला तरी कॉल आलेला असतो. अद्वैत बोलत बोलत बाहेर येतो. त्याच वेळेला अंजू आपल्या नोकराला सांगत असते, हे बघ म्हणजे कसं आहे ना, बाहेर कलाताईंची मडकी आहेत, तिकडे काहीतरी काम करायला जाशील आणि मडकी फोडशील. अद्वैतला हे कळतं की कलाची मडकी बाहेर आलेली आहेत, त्यामुळे आता आपल्याला त्या मडक्यांवरतीच तिला thank you म्हणता येईल. म्हणून अद्वैत लगेचच हुशारी करत बाहेर येतो. पाहतो तर काय, कलाने सगळी मडकी अरेंज करून ठेवलेली असतात, सगळे कलरिंग काढून ठेवलेले असतं आणि पेंटिंग करण्यासाठी येण्याची फक्त बाकी असते. सगळी तयारी बघितल्यावरती अद्वैतला thank you त्याच्यावरतीच लिहिण्याची खुमखुमी येते. तोपर्यंत इकडे आता संगीता सांगत असते, कले तुझं काम होईल ना पुरं? कला सांगते, तू काळजी करू नकोस, सगळं काम मी पूर्ण करीन. पण तोपर्यंत कामाची वाट लावण्यासाठी आलेला असतो अद्वैत. अद्वैत पाहतो की सगळी तयारी तर आहे, मग आता आपणच काम करूया जेणेकरून खरेला आपल्याला आभार सुद्धा मानता येतील. असं म्हटल्यावरती लगेचच मग आता तो त्याच्यावरती प्रत्येक मडक्यावरती thank you मधलं एक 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 लेटर लिहायला लागतो आणि त्या लेटरला तो सजवायला लागतो. वेगवेगळ्या कलरनी तो थँक्यूचे प्रत्येक लेटर लिहितो आणि वा अद्वैत चांदेकर वा, असेल खरे मोठी क्रिएटिव्ह, असेल खरेच्या अंगामध्ये खूप मोठी कला, पण पण तू जे काही करतोयस ना ते मात्र अगदी ग्रेट आहे, ग्रेट म्हणजे खरंच तूच खरा आर्टिस्ट आहेस, कला कसली खरे कसली आर्टिस्ट आहे असं म्हणत स्वतःचीच पाठ थोपटत तो स्वतःचीच लाल कलर असतो. तोपर्यंत इकडे कला येते आणि कला पाहते, काय चांदेकर हे सगळं काय केलंस? यावरती अद्वैत म्हणतो, अगं नीट बघ नीट बघ मी काय केलंय ते. असं म्हटल्यावरती त्या प्रत्येक मडक्यावरती thank you चे प्रत्येक एक लेटर लिहिलेले असतात आणि thank you चे प्रत्येक लेटर लिहिल्यावरती आता इकडे तो म्हणतो, हेच करण्यासाठी मी इकडे आलो होतो. यावरती कला म्हणते, हे माझ्या मडक्यांची तू घाण केलीस, माझ्या मडक्यांची घाण करून तू हे सगळं काय केलंस? यावरती तो म्हणतो, मी नाही नाही मी नाही काय केलं, म्हणजे मी इकडे आलो होतो ना त्यावेळेला हे ऑलरेडी केलेलं होतं. कला म्हणते गप्प बस, तू आत्ता कबूल केलं होतंस की मी हे सगळं केलं, आत्ता लगेच काय म्हणतोस की मी नाही केलं? मला तर तुझं काही वागणंच कळत नाहीये. मला ह्या मडक्यावरती वारली पेंटिंग करायचं होतं आणि ती पेंटिंग करून मला ती मडकी द्यायची होती. तुझं काय चाललंय, तू काय केलंस हे सगळं? यावरती अद्वैत म्हणायला लागतो, असं काय करतेस अगं, मी मस्तपैकी त्याच्यावर तुला thank you म्हटलंय, किती क्रिएटिव्ह काम केलंय मी, आणि तू माझ्या कामाला ॲप्रिशिएट न करता तू हे सगळं बोलतीयस. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे कला म्हणते, अरे तू माझं काम वाढवलंयस, मला ती क्लीन मडकी हवी होती, त्याला मातीने लिंपायचं होतं, मातीने लिंपून त्याला मला आता व्यवस्थित करायचं होतं, तू काय केलंस, तू हे सगळं करून वाट लावलेली आहेस. असं म्हणत आता इकडे चिडलेली कला आता सांगायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, थांब जरा, मी नीट करतो, मी नीट करतो प्रत्येक मडकी. असं म्हणत तो आता एक एक मडकं घ्यायला लागतो आणि एक एक मडकं घेऊन आता तो पुन्हा नीट जागेवरती पुसून ठेवणार. पण त्याच वेळेला इकडे आता त्याच्या हातून एक मडकं फुटतं, मडकं खाली पडतं आणि या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त पडतात. कला म्हणते काय चाललंय तुझं, आत्ताच्या आत्ता इथून बाजूला हो, रॉकेट हे सगळं साफ कर, माती आण, आपल्याला ही मडकी लिंपायला लागतील आणि मग त्याच्यावरती आता इकडे मातीने लिंपून एक सेट कलर करून मग वारली पेंटिंग करायला लागेल. असं म्हणत कला आता आपलं काम करायला लागते. अद्वैत म्हणतो मी मदत करतो. कला चिडते, तू पहिला बाजूला हो. कलाचा नुसता संताप संताप होत असतो आणि आता अद्वैत विचार करतो, मी तर हिला thank you म्हणण्यासाठी हे सगळं करत होतो, पण हिला तर काही पडलेलंच नाहीये, ही उलटी माझ्यावरतीच चिडलेली आहे. असं म्हणत अद्वैत आता इकडे तिच्याकडे पाहायला लागतो आणि कला विचार करते, काय हा चांदेकर, म्हणजे मला आता या सगळ्यामध्ये डबल काम लावून यांनी उगाचच हे सगळं वाढवून ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत अद्वैत विचार करतो, कसं हिला thank you म्हणायचंय मी, मलाच कळत नाहीये ही काय नक्की करते ते. मग कला आता एक एक मडकी घेते आणि एक एक मडकी घेत आता कला त्याच्यावरती पूर्णपणे मातीचं लिंपण करायला लागते. मातीचं लिंपण करून मग आता ती मडकी पुन्हा एकदा त्याच्यावरती पेंटिंग करता येईल. तोपर्यंत अद्वैत रूम मध्ये येतो आणि तो म्हणतो, बघितलंस म्हणजे मी काहीही करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा हिला काही पटतच नाही रॉकेट. असं म्हणत असताना आबा येतात. आबा म्हणतात, काय रे काय झालं अद्वैता? यावरती अद्वैत म्हणतो, आबा अहो मी हिला मदत करायचं ठरवलं होतं, म्हणजे हिला आता मडक्यांच्या मध्ये मदत करून मी आता तिची मदतच करायला गेलो होतो तर माझ्यावरती चिडली, मला म्हणते राहू दे हे सगळं, असं कसं? यावरती आबा म्हणतात, हे बघ तिला सांग की तुम्हाला कन्सल्टंटने काय सांगितलंय, कन्सल्टंटने सांगितलंय ना की एकत्रितपणे काम करायचं आहे, एकत्रितपणे तुम्ही दोघांनी करायचं आहे, तिला समजाव की हे सगळं. यावरती अद्वैत म्हणतो, तर काय सांगायलाच पाहिजे मला तिला. यावरती आबा म्हणतात, आणि तुझं काम तू सोडू नकोस, तू जा बरं, तू तिला मदत करण्याचं काम करतच राहा. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा मला मदत करायची आणि मी ते काम करणारच, मी का तिचं ऐकू?
असं म्हणत अद्वैतने आता आबांना या सगळ्यामध्ये नक्की काय प्रकार घडला, मी कशा पद्धतीने thank you म्हणायला गेलो, मी कशा पद्धतीने त्याच्यावरती वर्क केलं, हे सगळं सगळं सांगत असतो. आणि त्याच वेळेला तिने कसं मला उडवून लावलं किंवा ती कशी मला ओरडली हे पण सांगितलेलं असतं. आबा म्हणतात तू तुझं काम काही थांबवू नकोस, तू तुझं काम चालूच ठेव, तुझं काम चालू ठेवत असताना तू या सगळ्यामध्ये आता फक्त तिची मदत कर, एवढं कर असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो ठीक आहे. आणि अद्वैत बाहेर गेल्यावर ती आबा रॉकेटला म्हणतात रॉकेट खरं तर हे दोघं जण आता छानपैकी एकत्र यायला लागलेले आहेत, तर आपण काय करूया माहितीये का, त्यांची रूम अशी काही डेकोरेट करूया ना की त्यांना एकदम भारी वाटेल. असं म्हटल्यावर ती रॉकेट म्हणतो एकदम जगात भारी रूम सजवतो मी असं म्हणत आता बलून्स, लाल कलरचे बलून्स, लाल कलरची फुलं अशी हनीमून सारखी रूम सजवायची. आता इकडे रॉकेट आणि आबा यांनी प्रयत्न केलेला असतो आणि या आबांच्या प्रयत्नामध्ये रॉकेट त्यांची साथ देणार असतो. आबा म्हणतात कोणताही हलगर्जीपणा व्हायला नको, रूम बघितल्यावरतीच दोघांची तब्येत एकदम खुश झाली पाहिजे. यावर रॉकेट म्हणतो आबा तुम्ही चिंता करू नका, मी सगळं सगळं ठीक करतो. आणि असं म्हणत रॉकेट आता छानपैकी रूम सजवायला जातो. इकडे तोपर्यंत अनामिका आपला काय प्लॅन आहे, आपण कसं काय हे करणार आहोत हे सगळं सगळं ज्या वेळेला आता इकडे आपल्या मैत्रिणीला किंवा त्या निलेशला सांगत असते तोपर्यंत दार वाजतं आणि तिला अंदाज येतो की कोणीतरी आलेलं आहे, म्हणून ती दार पटकन उघडते आणि पाहते तर काय रजनी. रजनी लांबून तिला दिसल्यावर ती लगेचच मोबाईल ठेवते, रडण्याची ऍक्टिंग करत बसून राहते. तोपर्यंत रजनी येते, काय ग सोहम कुठे आहे? यावरती ती विचार करते ही आत्ता जर का माझ्या हाताची चौकशी केली म्हणजे हिला सोहमचं वागणं इतकं खटकले की सारखी सारखी येऊन माझी चौकशी करते आहे. असं म्हटल्यावर ती ती म्हणते नाही सोहम बहुतेक बाहेर गेलेला आहे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच सांगायला लागते, ती म्हणजे तुला काल सोहमने हाताला जे काही लागलं त्याबद्दल त्रास होतोय का ग? यावरती अनामिका म्हणते मला वाटलंच होतं ही बाई हेच विचारायला आली असेल. त्यावरती मग सोहम येतो आणि सोहम म्हणतो, सोहम काही बोलणार, त्यावरती रजनी म्हणते सोहम काय चाललंय तुझं, म्हणजे तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाहीये हा सोहम. यावरती सोहम काही बोलत नाही, मग चिडून रजनी तिकडून निघून जाते. रजनी निघून गेल्यावरती अनामिका मानेला झटका देते, इकडे तिकडे पाहायला लागते आणि पुन्हा सोहमला कसं टॉर्चर करायचं किंवा सोहमचा कॉन्फिडन्स कसा डाऊन करायचा याचा ती विचार करायला लागते. बरं हे सगळं होत असताना तोपर्यंत इकडे आता अद्वैत येतो आणि खरे मी तुला म्हटलंय ना की मी तुला मदत करणार, तर मी तुला मदत करणार म्हणजे करणारच असं म्हणायला लागतो. बरं हे सगळं होत असताना कला म्हणते अरे मदत म्हणजे आता हे मातीचं लिंपण लेपायचं आहे, ते करायचं आहे. अद्वैत म्हणतो दे मी लिंपतो. आता अद्वैत त्याच मातीत हात घालतो, मातीत हात घालून आता ते लिंपण लिंपायला लागतो. जो अद्वैत चांदेकर कधीही स्वतःच्या कपड्यांना डाग पडू देत नाहीये, आज त्या अद्वैत चांदेकरची अवस्था बिकट झालेली असते. मातीत बसलेला असतो, मातीने लिंपण करतो, लिंपणाचे हात पॅन्टला तसेच पुसत असतो आणि इतका अजागळ कपडा बघून आतापर्यंत अजागळ असणारा कलाला हे सगळं आता विचित्र वाटायला लागतं. कला या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागते, काय आहे हे, म्हणजे हा असा का वागतोय? आणि ती म्हणते चांदेकर अरे असं वागून मदत करायची असेल तर मदत करू नकोस. यावरती मग आता अद्वैत म्हणतो असं काय करतेस, अगं मदत तर मला करायचीच आहे तुला. असं म्हटल्यावरती तो आता मदत करण्यासाठी तिला आता पुढे येतो. ज्या वेळेला मदत करण्यासाठी तो पुढे येतो त्यावेळेला ती सांगत असते चांदेकर अरे राहू दे ना. अद्वैत म्हणतो असं कसं, मदत करायची आहे ना मला तुला. कला म्हणते हे बघ तुला जर का मदत करायची आहे तर नीट सगळं ठेव, उगाचच काहीतरी अस्ताव्यस्त पसारा करून ठेवू नकोस. यावरती तो काही ऐकत नाही, तो लिंपड करायला घेतो, उलटी सुलटी कामं करतो, कलाची कामं वाढवून ठेवत असतो आणि कला त्याला समजावून समजावून थकते की बास कर चांदेकर. चांदेकर कुठला ऐकायला, मातीचे पाय पॅन्टला पुसतो आणि ते पुढचं काय करायचंय असं म्हणत तो कलासोबत असतो. कलाला जरी त्याचा राग येत असला किंवा ती दाखवत असली की मला राग येतोय किंवा हा माझं काम बिघडवतोय, पण मनातून कुठेतरी तिला हे सगळं आवडत असतं. आपल्यासाठी तो पुढे मागे करतोय ही भावनाच तिला आता खूप छान वाटत असते. तोपर्यंत इकडे आता राहुल आपल्या मोबाईलवरती असतो. मोबाईलवरती असताना त्याला आता गौरव परांजपे याचा कॉल येतो. गौरव परांजपेचा कॉल आल्यावरती तर तो नैनासमोर बोलू शकत नसतो, म्हणून नैनासमोर न बोलता तो ताबडतोब बाहेर येतो. नैनासमोर बोलताना बाहेर येतो आणि त्याच वेळेला कला तिकडे असते, लॉनमध्येच बाहेर असते, दोघांचं काम चालू असतं. तोपर्यंत गौरव सोबत बोलत बोलत राहुल बाहेर येतो आणि त्याच वेळेला गौरव सांगत असतो हे बघ आपलं एक काम तर फत्ते झाले, पण इतकंच करून थांबणार नाहीये, आपल्याला पुढचं काम सुद्धा करायला पाहिजे. म्हणजे तुला मी सांगतोय की तुला आत्ता या वेळेसाठी कॉंग्रॅच्युलेशन्स, पण इतकंच करून थांबू नकोस. आजचा हा बाणेकरांवरती आपण हे केलेलं आहे, पुढचा प्लॅन आपण भेटल्यावर ठरवू असं म्हणत आता अभिनंदन एकमेकांचं करत असताना कला हे सगळं ऐकते आणि या सगळ्यामध्ये आता इकडे कला हे सगळं ऐकल्यावरती लगेचच कला आता सांगायला लागते की कुणाशी बोलत होता हा, असं तो विचार करायला लागते. हा कुणाला तरी विचारत होता आणि आता या सगळ्यामध्ये हा आता काहीतरी बोलत होता, कुणाशी बोलत होता काय माहिती, अभिनंदन करत होता किंवा याचं कोणीतरी अभिनंदन करत होतं, कोण करत होतं अभिनंदन आणि याचं का, कोणत्या केसच्या संदर्भात नक्की काय घडलंय. कलाच्या मनामध्ये ऑलरेडी त्याच्याबद्दल संशय तर असतो, पण आता तो संशय बळावतो आणि कला विचार करायला लागते. बरं तोपर्यंत इकडे आता कला रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती आबा म्हणतात काय ग काय झालं कला असं म्हटल्यावरती कला म्हणते आबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आबा म्हणतात बोल ना. यावरती कला सांगते मी खरं सांगू का तर त्या बाणेकरांनी आपला गुन्हा कबूल केलाय. मला मान्य आहे त्या बाणेकरांनी गुन्हा कबूल केलाय, पण मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये ते एकटेच सामील असतील म्हणून. यावरती आबा म्हणतात अगं असं काय करतेस, त्याला विचारण्यात आलं होतं ना कोर्टामध्ये, मग त्याच्यामध्ये कुणी सामील असेल तर त्यांनी सांगितलं असतं की नाही. यावरती कला म्हणते नाही आबा, तोपर्यंत आबा म्हणतात, अगं पण कोर्टामध्ये झालेलं आहे ना सगळं. यावरती आता इकडे लगेचच ती म्हणते, आबा जरी कोर्टात झालं असलं ना तरी तो खोटं बोलू शकतो. आणि असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो आबा म्हणायला लागतात, असं का वाटतंय तुला? यावरती कला सांगते, हे त्याच्या एकट्याचं काम नाहीये, आपल्या इथून हिरे परस्पर बदलणं हे एकट्याचं काम असू शकतं का? तुम्ही मला सांगा आबा. यावरती मग आता लगेचच आबा म्हणतात, हो तुझं म्हणणं मला पटतंय, पण आपण कसं काय हे शोधणार? कला म्हणते, नाही आबा, पण त्या माणसाला जो कोणी त्याला सामील आहे ते शोधल्याशिवाय आपल्याला या सगळ्यामध्ये आता नक्की कोण गुन्हेगार आहे हे समजणार नाही आणि घरचा भेदी जर का कोणी असेल तर ते सुद्धा समजेल ना. आबा म्हणतात, तुझं म्हणणं मला पटतंय. नेमकी आता रोहिणी हे सगळं ऐकत असते आणि रोहिणी विचार करते, नाही नाही, म्हणजे ह्या दोघांचं जे काही बोलणं चाललंय या बोलण्याला जर का हवा मिळाली किंवा हे बोलणं सरोज वहिनीने ऐकलं तर सरोज वहिनी या सगळ्यामध्ये हे धरून ठेवेल आणि आता पुन्हा हे सगळ्या गोष्टी विचित्र होतील. त्यामुळे मला असं काहीतरी ठोस पुरावा आता दिला पाहिजे की ह्याच्यामध्ये राहुल इन्व्हॉल्व नाहीये आणि बाणेकर तो एकटाच आहे, कलाचा संशय हा खोटा आहे, हे जोपर्यंत मी सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मला गप्प बसून चालणार नाहीये. काय करू काय करू? आता मात्र इकडे ती विचार करत असते आणि या सगळ्यामध्ये तिला आता काही युक्ती सुचत नसते. या कलाला विश्वास कसा द्यायचा की राहुल याच्यात इन्व्हॉल्व नाहीये असा ती विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे आबा म्हणतात, बरं ते जाऊ दे कला, अगं तुझा नवरा तुला मदत करतोय ना, आनंद आहे की नाही या गोष्टीचा? यावरती मग आता कला म्हणते, हो मला आनंदच आहे, पण अहो आबा तो काम वाढवून ठेवतोय. आबा म्हणतात, असू दे ग, नवरा बायकोचं नातं हे असंच असतं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद गोळा करण्याचं नातं असतं आणि तेच तुम्ही गोळा करा. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, हो आबा, पण चांदेकर खूपच पसारा करून ठेवतो. आबा म्हणतात, असू दे. असं म्हणत असताना इकडे रोहिणी मात्र घाबरलेली असते. काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर हे प्रकरण मिटवून टाकलं पाहिजे. मग कला आता आपल्या रूममध्ये येते आणि ती किचनमध्ये जायला लागते. तोपर्यंत इकडे आबा आणि रॉकेट हे दोघं जण छानपैकी रूम सजवत असतात. दोघं जण आता रूम मध्ये येतात, पाकळ्या, गुलाबाच्या फुलं, छानपैकी फुगे रूम सजवायला लागतात. कला आणि अद्वैत बाहेर काम करत असतात. दोघांचं इकडे काम, तिकडे आबांचं काम आणि दोघं जण आता काम करत असताना इकडे विचार करायला लागते लगेचच रोहिणी, नाही नाही यांचं हे यशस्वी कसं होऊन देऊ, म्हणजे हे सगळे माझ्या राहुलच्या मागे आहेत ना, यांना पण मी झटका देणार, असं म्हणत रोहिणीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. त्याच वेळेला रोहिणी मुद्दाम त्या रूममध्ये आग लावण्याचं काम करणार असते. म्हणजे आग लागली की या सगळ्यामध्ये कला आणि अद्वैतला लागेल आणि त्यांचं लक्ष डायव्हर्ट होईल, हा तिचा हेतू असतो. बरं, हे सगळं घडत असताना आबा रॉकेटला सांगतात की नीट सगळं व्यवस्थित करून ठेव, कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नकोस. पण ती मुद्दामच त्या पडद्यांच्या बाजूला पेटत्या मेणबत्त्या ठेवते जेणेकरून आग लागेल. कला आणि अद्वैत रूम मध्ये येतात. कला म्हणतो सरप्राईज, कला कलाला अद्वैत म्हणतो सरप्राईज. कला म्हणते हे काय?
आणि तिलाही जरा विचित्र वाटतं हनीमून सारखी रूम. अद्वैत म्हणतो नाही हा, मला पण यातलं नक्की काही माहित नाहीये, हे माझं काम नाहीये, आबा आणि रॉकेटने केलं असेल. यावरती कला म्हणते काय? आणि तितक्यात पडदे जळायला लागतात, दोघं जण इकडे तिकडे पाहायला लागतात. कला म्हणते वास येतोय. मग अद्वैत ते पडदे बंद करतो, जाळायचे बंद करत असतो. या सगळ्यात गादी जळून जाते आणि दोघं जण एकमेकांकडे पाहायला लागतात, आगीतून वाचण्याचा पर्याय शोधायला लागतात. आता दोघं जण आगीतून तर वाचणार, पण या रोहिणीचं कारस्थान कसं समोर येणार पाहणं रंजक ठरणार.